मुख्यमंत्री Eknath Shinde शनिवारी कोल्हापूरमध्ये येणार आहेत. कोल्हापूरमध्ये हातकणंगलेच्या प्रचाराचा ते आढावा घेणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde कोल्हापूरमध्ये येणार आहेत. या ठिकाणी आता राजकीय घडामोड होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कोल्हापूर लोकसभा आणि हातकणंगले लोकसभा या मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत. आता मुख्यमंत्री यांच्या या दौऱ्याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. अमर, काय अधिकची माहिती?
लोकसभेचे वातावरण तापू लागले. कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये चुरशीचं आता होणार आहे निवडणूक. कारण कोल्हापूरमध्ये शिंदे गटातून शिवसेनेतून संजय मंडलिक आहेत, तर हातकणंगलेतून धैर्यशील माने आहेत. परंतु काल हातकणंगलेमध्ये अचानक एक घटना घडली की प्रकाश आवाडे हे जे भाजपचे सहयोगी सदस्य आहेत त्यांनी उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे धैर्यशील मानेंना थोडा फटका बसेल असं वाटत असताना आणि गेल्या 2 दिवसापूर्वी संजय मंडलिक यांचं एक वक्तव्य होतं, त्यामुळं थोडा फटका बसेल आणि नाराजी गट असेल काहीतरी, कोण नाराज आहे काय बघण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर अचानक मुख्यमंत्री येत आहेत. दुपारी 3 वाजता ते कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यानंतर एक दिवस राहतील आज ते आणि उद्या सकाळी त्यांचा आढावा बैठक असेल सगळ्यांच्या बरोबर. बऱ्याच जणांना राजकीय पुढाऱ्यांना निरोप गेलेले आहेत. त्याचबरोबर विविध संस्था आणि सगळ्या नागरिकांनाही जे जे शिवसेनेचे संबंधित आहेत त्यांना भेटीगाठी घेणार आहेत. कोल्हापुरातील अशा संस्था आहेत की ज्या संस्थेने उघड उघड सांगितलं की आम्ही युतीच्या बरोबर राहतो. जे पाहायला गेलं तर गोकुळ संस्थेचे चेअरमन अरुण डोंगरे यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी फोन केला होता आणि आम्ही महायुतीची सगळी ताकद, महायुतीसाठी सगळी ताकद गोकुळची लावतोय असा एक हे लावला होता. त्यामुळे कोल्हापुरामध्ये परत फरक पडला होता, कारण गोकुळमध्ये सत्ता ही सतेज पाटलांची आहे आणि त्याचबरोबर हसन मुश्रीफांची आहे. त्यामुळे कोल्हापुरात येऊन आता राजकीय उलथापालथी होणार यासाठी कोल्हापुरात मुख्यमंत्री येणार आणि एक दिवस मुक्काम करणार आहेत कोल्हापुरातील. कारण कोल्हापुरातील जी जागा संजय मंडलिक यांची जबाबदारी हसन मुश्रीफ, त्याचबरोबर खासदार धनंजय महाडिक, समरजित घाटगे आणि बरेच सगळ्या माजी आमदार आणि विद्यमान आमदार यांच्यावर आहे, यांच्याशी बैठका घेतील असाही एक कयास आहे. कारण कोल्हापुरामध्ये शाहू महाराजांसाठी बऱ्याच जणांनी प्रयत्न लावलेले आहेत, त्यासाठीही मुख्यमंत्र्यांचा दौरा हा याच्याकडे राजकीय दृष्ट्या बघितलं जातं.
नक्कीच अमर, या घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.